नमस्कार. शिवउद्योग संघटनेच्या मार्फत आज मुंबई येथे बाळासाहेब भवन चर्चगेट येथे एक बैठक आयोजित करण्यात आली होती. महाराष्ट्रातले अनेक कार्यकर्ते या निमित्ताने इथे आलेले आणि त्याच निमित्ताने इथे माझा महाराष्ट्र.com या पोर्टलचे सर्वेसर्वा मिलिंद जोगळेकर आज आपल्यासोबत आहेत. तर आपण जाणून घेऊया मिलिंद सरांकडनं की या पोर्टलच्या माध्यमातून आपल्याला व्यवसायाच्या संधी कशा निर्माण होणार आहेत. मिलिंद सर.
शिवउद्योग संघटनेतर्फे माझा महाराष्ट्र ही एक पोर्टल आपण तयार करतो आहोत. त्याच्यामध्ये आपण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये आपले जे मराठी मॅन्युफॅक्चरर्स आहेत, प्रोडक्ट्स तयार करणारे मंडळी आहेत, ह्या सगळ्यांना आपण एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देतो आहे. कारण की आज बऱ्याचशा वस्तू आहेत आपल्याकडे, बऱ्याचशा आपण मॅन्युफॅक्चरर्स आहोत, पण आपण ग्रामीण क्षेत्रामध्ये बसलेलो असल्याच्यामुळे आपल्याला ते शहरी भागामध्ये किंवा जिथे डिमांड असेल तिकडे पोहोचवता येत नाहीत. तर त्या लोकांच्यासाठी हा ई-कॉमर्स प्लॅटफॉर्म आपण तयार करतो आहे. त्याच्याचबरोबर इथे आपले प्रॉडक्ट्स तर ठेवायचेच आहेत, पण त्याचबरोबर आपल्याला त्याचे डिस्ट्रीब्युशन किंवा त्या शिपिंग ह्या सगळ्या गोष्टीच्या संधी माझा महाराष्ट्रातर्फे सगळ्या लोकांना, सगळ्या महाराष्ट्रीयन बांधवांना आपण उपलब्ध करून देणार आहोत. त्याच्यामुळे शिवउद्योग संघटना आणि माझा महाराष्ट्र याचे खूप खूप धन्यवाद. नमस्कार. मिलिंद जोगळेकर, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.